वाहकाचा प्रामाणिकपणा. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी राज्य परिवहन तेल्हारा आगाराची बस क्रमांक MH 40 Y 5349 Akola Telhara येत असताना तेल्हारा बसस्थानकावर वेळ अंदाजे 8 वाजून 15 मिनिटांनी आली असता बसवरील वाहक श्री सागर मेटांगे, वाहक क्रमांक 137373 यांना बसची तपासणी करीत असताना चालकाच्या मागील सीटखाली एक सोन्याची पोत सापडली. सदर पोतीचा मालक समोर न आल्याने त्यांनी पोत आगारात जमा केली व त्यांच्या कामगिरीवर मार्गस्थ झालेत. तरी थोड्या वेळाने पोत गहाळ झाल्याची तक्रार घेऊन एक महिला व पुरुष प्रवासी बसस्थानकावर आले असता त्यांना पोतीची शहानिशा करून पोत सुपूर्त करण्यासाठी दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी बोलावले असता शहानिशा करून पोत त्यांचीच असल्याचे सिद्ध झाल्याने पोतीचे मालक सौ विद्या दिनेश देशमुख व श्री दिनेश तात्याराव देशमुख, राहणार तुतगाव यांना आगार व्यवस्थापक यांच्या हस्ते पोत परत देण्यात आले. यावेळी पोतीचे मालकांनी वाहकाचा प्रामाणिकपणाबद्दल खूप खूप आभार मानले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.